नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजार भाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये एक चांगल्या प्रकारची तेजी आपल्याला पाहायला मिळाली, परंतु या आठवड्यामध्ये तेजी आणि मंदी अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला मार्केट पाहायला मिळतंय. नक्की मार्केट वाढतंय की नाही हा एक मोठा प्रश्न आहे, परंतु आता जी काही तेजी आहे तर या तेजीमध्ये अजूनही फारसा काही बदल झालेला नाही. तर ज्या शेतकऱ्यांना कापूस विक्री करायचा असेल अशा शेतकऱ्यांनी या दहा ते पंधरा दिवसामध्ये निर्णय घेऊ शकतात. मार्केटमध्ये खूप मोठी तेजी ही अजूनही दिसत नाहीये. तर आजचे कापूस बाजारभाव नेमकं काय आहेत, कशा पद्धतीने मार्केट चाललंय आणि कोणत्या दिशेने चाललंय हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कालचं जे मार्केट होतं हे त्रेपन्न हजार सहाशे रुपये होतं आणि आजही त्रेपन्न हजार सहाशे रुपये आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण त्रेपन्न हजार सहाशे रुपये मार्केट असताना सर्वसाधारण दर जो आहे सात हजार शंभर ते सात हजार दोनशे हा स्थानिक दर आहे आणि साधारण सात हजार आठशे ते सात हजार नऊशे हा दर जो आहे हा वायदे बाजारचा दर आहे, म्हणजे सी ए आयचा ऑफिशियल रेट आहे. आपल्या महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हा दर आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये यवतमाळ असेल किंवा अकोला असेल अशा बऱ्याच दोन तीन राज्यांमध्ये आपल्याला दर जो आहे हा चांगल्या प्रमाणात पाहायला मिळतो. काही ठिकाणी कमी मिळतो कारण व्यापारी वर्ग वेगळा राहतो, परंतु एक सर्वसाधारण सात हजारच्या पुढे आणि सात हजार नऊशेच्या आतमध्ये सरासरी आपल्याकडे दर चालू आहे आणि हा दर अजूनही कंटिन्यू आहे. याच्यामध्ये अजून तरी रेट उतरलेले नाही. परवा रेट उतरले, त्यानंतर अजून तरी रेटमध्ये काही तफावत झालेली नाहीये. आता इतर राज्यांची काही परिस्थिती आहे तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार नऊशे रुपये मार्केट आहे, जे की काल शंभर रुपयांनी वाढलं होतं. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये त्रेपन्न हजार सहाशे रुपये आहे आणि ते देखील कालच्या दिवशी वाढलं आहे आणि तेही शंभर रुपयांनी. कर्नाटका, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यांमध्ये त्रेपन्न हजार सहाशे होतं ते त्रेपन्न हजार सातशे रुपये झालं. या ठिकाणी शंभर रुपयांची पुन्हा वाढ झाली. आणि पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीनही राज्यांमध्ये त्रेपन्न हजार सहाशे रुपये एवढा दर झालाय. आता यामध्ये जर विचार केला तर सर्वसाधारणतः सगळीकडे रेट हेच आहेत, सात हजार दोनशे पासून अगदी सात हजार नऊशे पासून पर्यंत. तर यामध्ये सगळ्यात हायेस्ट रेट आहे सात हजार नऊशे, जो की महाराष्ट्रामध्येच आहे. बाकी इतर राज्यांमध्ये गठनचे रेट वाढलेले आहेत, परंतु जे स्थानिक रेट आहेत किंवा जे जिनिंगचे रेट आहेत ते मात्र सात नऊशे नाही आहेत. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्र जो आहे हा टॉपमध्ये आहे, खास करून अकोला जिल्हा, आणि हाच फायदा आपल्याला शेतकऱ्यांना होतोय. कापूस बाजारभावामध्ये अजूनही पाहण्याची भूमिका खूप ठाम ठेवावी लागणार आहे, कारण मार्केटमध्ये व्हेरिएशन खूप जास्त प्रमाणात होतंय किंवा खूप कमी होतंय. या दोन्हीही गोष्टी कापूस बाजारभावांसाठी अतिशय मह म्हणजे ज्याला आपण म्हणतो की काहीही फायदा होत नाहीये. मार्केट कुठेतरी एका बाजूला जर गेलं तर आपण त्याचा एक पक्का अंदाज बांधू शकतो, परंतु मार्केटमध्ये सध्या तोच अंदाज बांधता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, कापूस विक्री तुम्हाला करायचा असेल तर नक्कीच करा, कारण मोठी जी तेजी आहे ही मात्र येणार नाही, हे मात्र नक्की. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.